उपवास म्हटलं की साबुदाण्याची उसळ आपण बनवतच असतो, तर आज आपण थोडी वेगळी उसळ करूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
1 कप साबुदाणा 2 वेळेस स्वच्छ धुवून घेऊ. कधी कधी साबुदाणा छान निघत नाही, तर तो कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण साबुदाणा घेतो तेव्हा एखाद दाणा खाऊन बघायचा. साबुदाणा विरघळायला थोडा वेळ लागला म्हणजे समजायचं की छान आहे, आणि तो लगेच विरघळला तर समजायचं की तो साबुदाणा छान नाही. यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालून 4 ते 5 तास भिजवून घेऊ. कुठल्या साबुदाण्याला पाणी कमी लागतं आणि कुठल्या साबुदाण्याला पाणी जास्त लागतं त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. हिरवी मिरची, अद्रक बारीक करून यामध्ये अर्धा कप भाजून सालं काढून घेतलेले शेंगदाणे घालून मिक्सर फिरवून घेऊ. उसळ बनवण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. साबुदाणा पण छान नरम भिजलेला आहे. पाव किलो रताळे स्वच्छ धुवून सालं काढून किसून पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. यातलं पाणी काढून घेऊ. पॅनमध्ये 3 टेबलस्पून तेल, हे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. आपण बनवलेला मसाला घालून लो फ्लेमवरती थोडंसं परतवून घेऊ, म्हणजे मिरची अद्रकचा कच्चेपणा निघून जाईल. यामध्ये रताळाचा खीस घालून लो टू मीडियम फ्लेमवरती एखाद मिनिट परतवून घेऊ. गॅसचा फ्लेम लो करून यावरती 2 मिनिट झाकून रताळे वाफवून घेऊ. मध्ये एखाद वेळ झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. रताळाचा खीस छान वाफलेला आहे. चवीप्रमाणे सेंधव मीठ आणि भिजवून घेतलेला साबुदाणा घालून मिक्स करून घेऊ. गॅसचा फ्लेम लो करून यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट उसळ वाफवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे उसळ करपणार नाही. असं पॅनमध्ये उसळ केल्यामुळे उसळ छान नरम होते. काही जण याला साबुदाण्याची खिचडी असंही म्हणतात. मस्त टेस्टी नरम साबुदाणा रताळाची उसळ तयार झालेली आहे. साबुदाणा पण छान वाफलेला आहे. गॅसचा फ्लेम बंद करून काढून घेऊ. आषाढी एकादशीच्या उपवासासाठी तुम्ही अशा पद्धतीने साबुदाणा रताळाची उसळ नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.